बरेचदा जेवणामध्ये तेच तेच पदार्थ खाऊन कधी कधी कंटाळा येतो आणि काहीतरी नवीन आणि वेगळी खायची इच्छा होत असेल तर ही दहा मिनिटात पटकन होणारी recipe नक्कीच ट्राय करू शकता. चला तर मग recipe ला सुरुवात करूया. तर एका ताटामध्ये मी तीन वाट्या गव्हाचं पीठ असं चाळून घेतलं आहे. या साधारणतः तीन वाट्या गव्हाचं पीठ आहे. यात आता दोन छोट्या वाट्या मी इथे बेसन पीठ टाकून घेत आहे, म्हणजे साधारणतः एक फुल पूर्ण वाटी. हे छोट्या वाट्या आहेत त्यामुळे तुम्हाला प्रमाण पण सांगते. एक पूर्ण मोठी वाटी मी बेसन पीठ टाकून घेत आहे. तीन वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ आणि एक वाटी रवा टाकायचा आहे. आता यामध्ये आपल्याला ओवा टाकून घ्यायचा आहे. ओवा थोडासा असा हाताने कुस्करून टाका, म्हणजे ओव्याचा वास छान लागतो. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घातलं की यामध्ये थोडासा खायचा सोडा घालायचा. तर साधारणतः एक पिंच इथे खायचा सोडा टाकलेला आहे. आता हे सगळं कोरडे जे मिश्रण आहे ते आपण एकत्र करून घेऊया. आता त्या वाटीमध्ये घेतलं आहे साजूक तूप. तरी तूप काही गरम काही केलं नाही, असंच तूप यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. तर साधारणतः इथे मी अर्धी वाटीला थोडासा जास्त तुपाचा वापर केलेला आहे आणि सगळं तूप या मिश्रणाला लागेल इतपत आपल्याला मिक्स करायचं आहे. तर असं छान व्यवस्थितपणे याला मिक्स करायचं आहे. असं याचा छान असा मुटका होईल इतपत आपल्याला मिक्स करून घेऊया. आता काय करायची, ते मी पातेल्यामध्ये कोमट पाणी घेतलं आहे. कोमट पाणी घेऊन आपल्याला याचं पीठ मळून घ्यायचं आहे. कोमट पाण्यानेच पीठ मळा, म्हणजे जी आपली recipe आहे ना ती खाण्यासाठी अशी एकदम खुसखुशीत लागते. आता हे पहा, एकदम असं मस्त आणि सैलसर इथे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जितकं छान आणि व्यवस्थित मळू तितकीच ही recipe एकदम अशी खमंग खुसखुशीत होते. तर पहा, एकदम असा मस्त याचा सैलसर उंडा किंवा कणिक म्हणा मळून झालेली. आता दहा ते पंधरा मिनिटं याला भिजत ठेवूया. तर या इथे मी ही तुरीची डाळ अगोदरच शिजवून घेतली होती आणि आता फक्त ही गरम गरम आहे तोवरच आपण याला एकजीव करूया, म्हणजे ती व्यवस्थितपणे एकजीव होते. तर हे पहा, छान व्यवस्थितपणे मिक्स झालेली. आता कढई गॅसवर ठेवायची, त्यामध्ये तेल टाकून घेऊया आणि तेल छान गरम झालं की जिरे मोहरी टाकून घ्यायचे. जिरे मोहरी छान तडतडून घ्यायचे, म्हणजे ती नंतर कडवट लागत नाहीत. आता यामध्ये भरपूर सारा कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता पण छान असा मस्त परतून घेऊया. यामध्ये बारीक चिरलेले दोन कांदे ते मी टाकून घेत आहे. आणि आता इथे एका टोपणामध्ये घेतला आहे लसूण, अद्रक आणि ब-, किसून खोबरं घेतलं आहे. याचा आपण उकळीला बारीक कुटून घेणार आहोत. आता तेच हे यामध्ये घालून घ्यायचं आहे, लसूण, अद्रक आणि खोबरं. हे पण छान व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. पलीकडल्या गॅसवर काय शिजतंय तुम्हाला दिसतच असेल, तर पलीकडल्या गॅसवर ठेवला आहे चहा. आणि आता यामध्ये टोमॅटो टाकून घेत आहे. मी ते टोमॅटोचा थोडासा वापर कमी केला आहे, कारण आमचे ते हे डाळीमध्ये जास्त टमाटर आवडत नाही. आता यामध्ये मसाले घालून घेत आहे. त्यामध्ये काळा मसाला, लाल मसाला, हळद सगळे टाकून घ्यायचे. थोडीशी कोथिंबीर पण घालून घेतली आणि छान मिक्स करून घ्यायचे. मसाले छान या तेलामध्ये परतून घ्यायचेत. परतले की लगेच ही डाळ यामध्ये टाकून घ्यायची. डाळीमध्ये मी थोडंसं पाणी घातलं. गरम पाणी घालायचं म्हणजे वरणालासुद्धा तरी छान येते. तर हे पहा, मस्तपैकी सगळं टाकल्यानंतर एकदा चमच्याने हलवून घेऊया.
आता यामध्ये वरतून तडका द्यायचा, तर तडकामध्ये मी तेल थोडासा लसूण असा कुडून घेतला आणि दोन लाल मिरच्या टाकून असा वरून तडका द्यायचा, म्हणजे एकदम आपलं हॉटेलसारखं वरण बनून तयार होतं. आता काय केलं, जी वरणाची कढई होती ती पलीकडल्या गॅसवर मांडली आणि अलीकडल्या गॅसवर मी कुकर मांडून घेतलं. त्या कुकरमध्ये एक ते दीड तांब्या पाणी ओतून घेतलं आहे. पाणी गरम करायला ठेवते, तोवर आपला जो उंडा म्हणून घेतला होता ना तो पण छान भिजला गेला आहे. त्याचे असे छोटे छोटे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे, तर एकदम असे मोठ्या आकारामध्ये बनवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मी व्हिडिओमध्ये कशा प्रकारे करत आहे. हे पहा, अशा प्रकारे एक एक आपल्याला याचा गोळा करून घ्यायचा आहे मोठा. आणि इथे साधारणतः चार ते पाच इथे मी हे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता पाण्याला पण छान वाफ आलेली, पाणी पण असं छान खळखळत उकळतंय. उकळी आल्यानंतर आपण यामध्ये हे सगळं टाकून देणार आहोत. तर साधारणतः पाच इथे मी यामध्ये अगोदर टाकून घेत आहे आणि टोपण न लावता आपण याला असंच छान असं उकडून घेणार आहोत. आणि ते उकडत आहे तोवर आपण पलीकडल्या गॅसवर मस्तपैकी कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तोपर्यंत तेल पण गरम होतं. तर हे पायाला अधूनमधून एकदा थोडंसं हलवत राहायचं. मग हे पहा मस्तपैकी हे उकडलं गेलेलं आहे. आता हे आपण बाजूला काढून घ्यायचं आहे. फक्त दहा ते दहा मिनटं पण नाहीत लागत त्याला उकडायला, साधारणतः सात ते आठ मिनटं लागतात आणि सात ते आठ मिनटामध्ये छान असं उकडलं जातं. तर हे पायाला किती छान अशी जाळी सुटलेली तुम्ही पाहू शकता, मी व्हिडिओमध्ये दाखवते. एकदम अशी जाळ जाळीदार हे तयार झालेले आहे. आता याचे आपण हव्या त्या आकारामध्ये काप करू शकतो. मस्तपैकी ते आपली ही बट्टी बनवून तयार आहे. मी आता थोडेसे मोठमोठे याचे काप करणार आहे, कारण ते दिसायला छान दिसतात आणि खायलाही ते मस्त लागतात. बरेचजण वेगवेगळ्या आणि त्यांच्या त्यांच्या आकारानुसार याचे काप करतात, पण मला माझ्या मी पद्धतीने हे काप करत आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने कधी केले नसेल तर एकदा अशा पद्धतीने नक्कीच करून पहा. मी असे दोन भाग करून परत मधून त्याला कट करून घेत आहे. तुम्हाला जर थोडंसं जाडसर ठेवायचं असेल तर जाडसरही ठेवू शकता. हे पहा एकदम पूर्ण हे मी कट करून घेतलेत आणि जे बाकीचे सुद्धा आहेत बट्ट्या ते पण एक एक करून मी बाजूला कट करून घेऊन अशाच तेलामध्ये तळून घेणार आहोत. तर थोड्याशा यामध्ये तेलामध्ये टाकून घ्यायच्यात आणि मस्त अशा मंद आचेवर आपण या तळून घेणार आहोत. तर बट्टी तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, कारण ती थोडीशी आपण पाण्यामध्ये उकडलेली ना, तर उकडल्यामुळे ते थोडंसं तळायला वेळ लागतो. पण जितकं आपण याला छान वेळ देऊ तितकी ती आतून व्यवस्थितपणे मस्तपैकी अशी तळली जाते. तर हे पहा इथे मस्तपैकी ही तळत आहे आणि छान असं थोडासा याला लालसर कलर येईपर्यंत आपण अशाच तळून घेणार आहोत. आणि बाकीचे सुद्धा मी कुकरमध्ये जे शिल्लक कुंड्याच्या होत्या ते आपण उकडायला टाकलेल्या आहेत. हे पहा तेलातून पूर्णपणे बाजूला काढून घेतल्या तर एकदम अशी खमंग खुसखुशीत आपली इथे बट्टी बनवून तयार आहे आणि एकदम अशी जाळीदार बट्टी होते. तुम्ही पण कधी अशा पद्धतीने केली नसेल तर नक्कीच ट्राय करा. चला तर मग इथं मस्तपैकी आपलं खमंग अशी खुसखुशीत आणि त्याचबरोबर जाळीदार इथे बट्टी पण बनवून तयार आहे आणि वरण पण चविष्ट वरण, त्याचबरोबर खाण्यासाठी बट्टी मस्तच एक नंबर. बरेचदा कधी कधी घरातला भाजीपाला संपतो किंवा अचानक पाहुणे आले असतील तर पाहुण्यासाठी सुद्धा तुम्ही हा बेत नक्कीच करू शकता. साईडला बघा एक मुंगळा इकडून तिकडून पळत आहे, तो पण त्यामध्ये व्हिडिओमध्ये शूट झाला आहे. अख्ख्या पूर्ण ताटाला त्याने गोलवेडा मारला आहे.
चला मस्तपैकी ती आपली बट्टी बनवून तयार आहे. तुम्हाला ही आजची recipe कशी वाटली नक्की सांगा. तुम्ही हा व्हिडिओ माझा कुठल्या भागातून पाहता तेही सांगायला विसरू नका. तुम्ही पण अशा पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा, कशी वाटली नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये.